नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Jintur Yeldari रस्त्याच्या दुरवस्थेवरून नागरिकांचा संताप, तिरडी यात्रा काढून सार्वजनिक बांधकाम विभागाला जागे करण्याचा प्रयत्न. जिंतूर येलदरी रस्त्याच्या अत्यंत खराब अवस्थेमुळे वैतागलेल्या स्थानिक नागरिकांनी दिनांक 28 मे रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. नागरिकांनी तिरडी यात्रा काढत विभागाला जागं करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या आंदोलनात तृतीयपंथीयांचा देखील उत्स्फूर्त सहभाग होता. विदर्भ व मराठवाड्याला जोडणारा मुख्य रस्ता आहे. शिवाय जिंतूर तालुक्यातील अनेक गावांना जाण्यासाठी एकमेव रस्ता आहे. मात्र मागील काही दिवसापासून रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली. सध्या वाहनधारकांना अपघाताचा धोका रोजचाच झाला आहे. पावसाळा सुरू असल्याने खड्ड्यात पाणी साचत असल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्ण ठप्प होण्याची शक्यता आहे. या रस्त्यावरून शाळकरी मुले, रुग्ण आणि शेतकरी यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. म्हणून नागरिकांनी एकत्र येत अनोख्या तिरडी यात्रेत नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला आरपी रस्ता मरेपर्यंत प्रतीक्षा करू नका असं फलकांसह रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी तिरडी यात्रा काढली. विशेष म्हणजे तिरडी यात्रेत तृतीयपंथीयांनी देखील या आंदोलनात सामील झाले होते. आगामी काळात प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना न केल्यास पुढील काळात रस्त्यावर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब काजळे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट माधव दाभाडे, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे, दामू नवले, गजानन वाघमारे, योगेश हुलगुंडे, अभिषेक चव्हाण, ऋषिकेश चव्हाण, ज्ञानेश्वर काकडे, प्रदीप गायकवाड, पवन काकडे, संतोष नवले, अनिल गाडेकर, किशोर मोरे आदी जन आंदोलनात सहभागी होते. मदिना नगरातील वीज पुरवठ्याच्या केबलने घेतला अचानक पेट, वेळेवर वीज पुरवठा बंद केल्याने दुर्घटना टळली. परभणी शहरातील मदिना नगरमधील महावितरण कंपनीच्या शाखा क्रमांक 4 मधील सरहद्द गांधी रोहित्र क्रमांक 3 वीज पुरवठ्याच्या केबलने अचानक पेट घेतल्यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये घबराहट पसरली होती. महावितरण कंपनीचे कर्मचारी वेळेतच घटनास्थळी धाव घेऊन वीज पुरवठा खंडित केल्यामुळे होणारी दुर्घटना सुदैवाने वेळेवर टळली. महावितरण कंपनीचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले. यापूर्वी येथील नागरिकांनी डीपी व तारांची दुरुस्ती करावी यासाठी संबंधितांकडे वेळोवेळी लेखी व तोंडी तक्रार मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संस्थेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी केली होती, परंतु याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे.
सध्या 2 दिवसांपासून पावसाने हजेरी लावल्याने या तारांच्या पेट घेतल्यामुळे रस्त्यावरून वावरत असलेल्या एखाद्या व्यक्तीची जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. संबंधित महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंते याकडे लक्ष द्यावे व रोहित्रांची व तारे केबल लगतच झाडांचे फांद्या तारांना स्पर्श होत असलेल्या तारांची दुरुस्ती करून वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत चालू करावा, अशी मागणी MDO संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी प्रसार माध्यमातून केली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परभणीत पत्रकार परिषदेत काय सांगितले पाहूया.
निधी वळवल्याचा विरोधक आरोप करतायत लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाही आहे, तर जवळजवळ 1.75 पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
तर मे मध्ये अतिवृष्टी होते राज्यामध्ये.
हा, असं मी कधी म्हटलं काय? ज्यांना इंग्लिश समजत नाही त्यांना असं वाटतं.
तर राज्यामध्ये पाऊस पडतोय, मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. मे मध्ये पहिल्यांदा पाऊस पडतोय, तर काय सांगाल सर याच्या नुकसानीच्या संदर्भात?
नाही, असं आहे की चांगला पाऊस झाला पाहिजे. चांगला पाऊस झाला तर शेतकऱ्याचं भलं होतं, चांगला पाऊस झाला तर खरीपालाही फायदा होतो, रबीलाही फायदा होतो आणि अगदी उन्हाळी पिकापर्यंत पाऊस पाणी पुरतं आणि म्हणून पावसाचं आम्ही स्वागतच करतो. पण हे खरं आहे की अतिवृष्टी झाली आहे, काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी मदत करू. त्याचे ऑलरेडी स्टँडिंग ऑर्डर्स आम्ही दिलेले आहेत आणि यापुढेही आम्ही लक्ष ठेवून आहोत. बघा, शेवटी वातावरणातल्या बदलामुळे मान्सून हा विविध पद्धतीने येतो. म्हणजे समजा 105% मान्सून आला असं आपण ज्यावेळेस म्हणतो, त्यावेळेस अनेकदा त्यातला 50% मान्सून 4 दिवसात येऊन जातो आणि मग त्यातनं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. म्हणून मला असं वाटतं की आता या संदर्भात आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुढे भविष्यातही काही अशा प्रकारचे अवकाळी आली, काही अतिवृष्टी झाली तर आम्ही मदत करू.
ते म्हणजे अनेक सोहळे पाहिले, मात्र परभणीकरांनी कृतज्ञता सोहळा ठेवला आज. काय सांगाल परभणीकरांना?
<laughs> नाही, आनंद आहे, आनंद आहे. Thank
आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.